ही होती आणि वैभव हे आमची गाडी ड्राईव्ह करत होते. आज बंटी बंटी जे आहेत काय बाळकृष्ण निढाळकर यांनी बाहेर उतरून वाचवलं आम्हाला.
बाळकृष्ण निढाळकर.
पोलीस आम्हाला पोलिसांनी आम्हाला चार तास ऑलमोस्ट डिटेन्शनमध्ये ठेवलं. ते घरामध्ये जी नजरकैद असते अशी होती. पोलीस आम्हाला जाऊ देत नव्हते तिथून बाहेर. आम्ही जेव्हा म्हटलं सभेच्या ठिकाणी जाऊ तेव्हा त्यांनी जवळजवळ तीस ते चाळीस पोलीस अधिकारी स्पेशलमधले रस्त्यावर उभे केले, आम्ही जाऊ नये म्हणून.
थांबा थांबा.
शेवटी आम्ही चालत निघालो. पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार, शंभर टक्के माहिती होतं. सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होतं. हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करत होते. चार तास त्यांनी आम्हाला नजरकैदेत ठेवलं. आम्हाला असीम सरोदे यांच्या घरातून बाहेर पडू दिलं नाही. आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले, उशिरा आले. हल्ला चार पाच ठिकाणी झाला. कुठे कुठे झाला हे असीम सरोदे तुम्हाला सांगतील, कारण पुण्याची जी ठिकाणं आहेत तेवढी मला माहीत नाही, पण चार पाच ठिकाणी झाला. काठ्यांनी गाडीवर मारलं गेलं, अंडी मारली, निळी शाई फेकली, दगड मारले, दगड अनेक ठिकाणी मारले, चार पाच ठिकाणी.
दगड मारले.
म्हणजे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे. मी हल्लेखोरांना सांगू इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही. लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही, पण अत्यंत भ्याड हल्ला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला. आम्ही सभ्य भाषेत टीका करतो, रोज बोलतो. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवलेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांवर नीरव बनवचा असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना थोडी जरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा. जीवघेणा हल्ला होता, आम्ही मरणातून वाचलेलो आहोत. कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप यांचे कार्यकर्ते आले, हे रस्त्यावर उतरले, राहुल डंबालेचे कार्यकर्ते आले, आंबेडकरी कार्यकर्ते आले, रस्त्यावर उतरले, म्हणून आम्ही वाचलो.
राहुल डंबाळे आंबेडकरी
नाहीतर आज आम्ही त्यांनी आम्हाला ठारच मारलं असतं. हे सिद्ध करतं की भाजप हा फॅसिस्ट पक्ष आहे. भाजपला लोकशाहीशी आणि पत्रकारांच्या स्वातंत्र्याशी काही देणं घेणं नाही. पण इतकंच या लोकांना सांगतो की तुम्ही फार मोठी चूक केली आहे. मी त्यांना माफ करतो, कारण ते अतिशय अज्ञानी आणि लोकशाहीचं ज्ञान नसणारे सगळे गुंडगिरी करणारे लोक आहेत. त्यांना आम्हाला ठार मारायचं होतं आज, जे त्यांना शक्य झालं नाही, कारण आम्ही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो असा माझा विश्वास आहे. आम्ही फुले आंबेडकरी मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो. पण हा जीवघेणा हल्ला होता, आम्ही वाचलो आणि वाचलो तर एक इथे सांगतो की यापुढे सुद्धा फॅसिझमचा मुकाबला आम्ही तेवढ्याच निर्धाराने करू. तेव्हा भाजपला हा महाराष्ट्रातल्या फुले आंबेडकरी चळवळीचा इशारा आहे असं समजा की आम्ही तुम्हाला भीत नाही, आम्ही तुमच्या फॅसिझमचा मुकाबला करू.
महिलांवर पण हल्ला झाला.
तुम्हाला वाचवत असताना महिला
महिलांवर हल्ला झाला, ती आहे समोर बघा, ही आहे श्रेया, ऍडव्होकेट आहे ती. असीम सरोदे यांची बाहेर रस्त्यावर सुद्धा हल्ला झाला, पण ही गाडीमध्ये बसली होती. तिला विचारा नेमकं काय झालं, कसा हल्ला झाला. ती पण वाचली, कारण पुढूनच येत होते, काचेवर उड्या मारत होते. आपला वैभव पण सांगू शकतो. हे बघा, हिला विचारा, सांग तू.
सर, तुम्हाला तुम्हाला वाचवणाऱ्या ज्या राष्ट्रवादीच्या महिला होत्या, युवती होत्या, त्यांनाही बेदम मारहाण झालेली आहे अनेक जणांना या ठिकाणी.
हे कधी झालं?
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे, मला माहिती आहे. त्याचा निषेधच करायला पाहिजे, पण त्या सगळ्या महिलांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणजे मी मनापासून आभार मानतो, त्यांच्यामुळे आमचे जीव वाचलेले आहेत. आणि आमचा हा जो चालक होता वैभव, हा मागे उभा आहे, याच्यामुळे यांनी जी गाडी हाणली आहे ना त्याच्यामुळे वाचलाय. म्हणजे हा आमचा हा आमचे जीव वाचवणारा माणूस आहे वैभव.
सिक्वेन्स सांगू का त्यांना? सिक्वेन्स सांगू.
सांगा सांगा, सांगतायत
आम्ही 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 असीम सरोदेंच्या आम्ही असीम सरोदेंच्या घरून निघालो. पहिला हल्ला आमच्यावर चौथ्या गल्लीत झाला, प्रभात रोडच्या. तिथे पहिल्यांदा दगड आले, अंडी आली. त्याच्यानंतर त्यांनी त्या चौकात प्रभात रोड जिथे कर्वे रोडला मिळतो तिथे त्यांनी पुन्हा खूप काठ्या आणि खूप, आणि तिथून आम्हाला गाडी रिव्हर्स घ्यायला लागली आणि ती रिव्हर्स घेऊन पोलिसनी, पोलीस याच्यात गंभीर बाब आहे, ह्या कित्येक कार्यकर्ते पोलिसांवर हल्ला करतायत हे फडणवीसांना सांगायचं मला की तुमचं गृहमंत्री पद काय कामाचं आहे की तुमच्या पोलिसांवर पण हल्ला केलेला आहे. रेकॉर्डिंग पाहावं गृहमंत्र्यांनी. पोलीसच्या काबूच्या बाहेर स्थिती होती, काठ्या लाठ्या घेतलेले गुंड काठ्या मारत होते. शेवटी त्यांनी काच फोडली, वागळे सरांना असीमनी असं खाली धरलं म्हणून वागळे सरांचं डोकं वाचलं.
याच्या
काय काय ते टाकत होते, अत्यंत क्रूर हल्ला होता. तिथे झाल्यानंतर आम्ही गाडी रिव्हर्स घेतली आणि आम्ही एस एम जोशी सभागृहाच्या तिकडून आलो. त्याच्यानंतर पुन्हा पाठलाग झाला आणि शेवटचा हल्ला त्याच्यात मध्ये मध्ये थोडे सगळ्यात मेजर हल्ला नंतर आमच्या इथे झाला, आपला नाही खंडोजी बाबा नव्हे, पुढे दांडेकर ब्रिजला झाला, जिथं की आम्हाला वाटलं की आमचं आयुष्य संपलेलं आहे, कारण पोलिसांच्या पेक्षा कितीतरी जास्त नंबरमध्ये त्यांचे गुंड होते. पण प्रशांत दादांचे जे लोक होते जगतापांचे, त्यांनी तिथे त्यांना तिथं रोखलं. रणरागिणी राष्ट्रवादीच्या मला त्यांना सॅल्यूट करायचा आणि मला त्यांचे आभार मानायचे की त्या पण गाडीच्या लिटरली बाजूनी पळत होत्या, राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्या गाडीची बाजूनी पळत होत्या.
आणि डंबाळ्याचे कार्यकर्ते
या सगळ्यांनी मिळून आम्हाला इथपर्यंत आणलं. पण आज आमच्या तिघांचाही जीव घेण्याचा हा कट होता असं माझा, हे पण श्रेया पण आणि बंटी सगळ्यांचा जीव घेण्याचा हा कट होता.
तिघं कशाला, हे आहेत ना दोघं, ही श्रेया आणि हा आपला वैभव.
आणि देवेंद्र फडणवीसांच्या माहितीशिवाय हे घडलं याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नाही.
बंटी तर आहे, बंटी खाली उतरला.
तुमचा अध्यक्ष शहराचा धमकी देतो पोलीसला आणि सांगतो की आम्ही उधळून लावू आणि पोलीस त्याला अटक करत नाहीत, हे काही ही कुठली न्यायव्यवस्था आहे? आम्ही देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागतोय. निर्भय मनोजच्या पुढच्या सगळ्या मोहिमांमध्ये आम्ही महाराष्ट्रभर फडणवीसांचा राजीनामा मागत राहू.
सर सर पोलीस म्हणतात की तुम्ही पोलीस
Police was not inactive, but
Police संरक्षण आम्ही नाकारलं नाही. पोलिसां मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे आठ दहा अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला चार तास बसून ठेवलं, जाऊया जाऊया सांग, आणि खाली पन्नास पोलीस होते, पन्नास. त्यांनी चार तास बसवलं, साडेतीन पासून साडेसात पर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही, पण ते भाजपवाले आहेत, अमुक भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं आहे भाजप आणि पोलिसांचं संगनमतच आहे. याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहर अध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा उधळून लावू. पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं, जे पोलिसांनी केलं नाही. माझं म्हणणं या हल्ल्यामधला पोलीसही तेवढेच जबाबदार आहेत, कारण त्यांचं बीजेपीशी मिलीभगत आहे हे लक्षात घ्या. हा गंभीर आरोप आहे. आणि आज आमच्यावर हल्ले केले, आम्ही काय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही निर्भय बनोचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे. माझं असं म्हणणं आहे, मी रोज माझ्या व्हिडिओमधून ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा यांनी प्रयत्न केला. आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. भाजपला आज हे दाखवायचं होतं की आम्ही निर्भय बनोच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत, भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक वाक्य मला ऍड करायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक वाक्य, एक वाक्य मला ऍड करायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट थांबा मला, एक वाक्य, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, बोलतोय ना. एक वाक्य फक्त मला ऍड करायचं आहे. एखाद्या हॉरर शो मध्ये असा थरार असतो रस्त्यावरचा गुंडांचा, की गुंड आपण ते चित्रपटात पाहिलं होतं, आम्ही फक्त आसिमनी, मी, वागळे सरांनी, या सगळ्यांनी आम्ही फक्त एक चित्रपटात पाहिलं होतं की बिहारवर आधारित एखाद्या चित्रपटात गुंड कसा पाठलाग करतात, मोटरसायकल येऊन त्यांच्या हातात काठ्या कुठून आल्या, लाठ्या कुठून आला, ते प्रत्येक ठिकाणी आमच्यावर हल्ला करत.
आणि दगड कुठून आले? दगड एवढे मोठमोठे दगड टाकत होते गाडीवर. अंडे तर मिळतात विकत, पण दगड कुठून आणले?
थोडं ऐका सुद्धा लोकांना.
कार्यक्रमाला परवानगी दिली नव्हती.
नाही, ते क्राईम ब्रांच होते, क्राईम ब्रांच होते.
पोलीस कुठे? ते क्राईम ब्रांचचे होते. नाही, पोलिसांनी आम्हाला निघायला नीट संरक्षण द्यायला पाहिजे होतं, पुढे गाडी असायला पाहिजे होती. त्यांनी मागून गाड्या लावल्या, ते ते आम्हाला येऊच द्यायला तयार नव्हते, कारण त्यांचा हा प्लॅन होता पोलिसांचा की सभेच्या ठिकाणी आम्हाला पोचू द्यायचं नाही. ते सतत आम्हाला सांगत होते तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही दहा मिनिटं दहा मिनिटं करून त्यांनी चार तास काढले. हा त्यांचा प्लॅनच होता. आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, सिनियर इन्स्पेक्टर, एसीपी वगैरे, हा त्यांचा प्लॅन होता. शेवटी मला वैतागून मी त्यांना सांगितलं आता मी जाणार आणि निघालो. तेव्हा त्यांनी वाट अडवली चाळीस पोलिसांनी, म्हणजे स्पेशल ब्रांचच्या पोलिसांनी. तो स्पेशल ब्रांचचा कोण होता तो पण आला होता एसीपी.
सर, सभेला परवानगी परवानगी सर, सभेला परवानगी दिली नाही.
असं आता पोलिसांनी सांगितलं.
हा,
अप्पर पोलीस आयुक्तांनी आता माहिती दिली, त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या.
जॉईंट सीपीने सांगितले तुमच्या सभेला परवानगी नव्हती.
त्यातली पहिली गोष्ट की सभेला.
सभेला पत्र बघा, मग त्यांनी आम्हाला पत्र का दिलं? मुळामध्ये हॉलमध्ये सभा होती, पोलीस परमिशनची गरज नाही.
मी सांगतो
आता वकिली जे मुद्दा आहे ते हे सांगतील.
एक मिनिट, मी सांगतो की त्यांनी आम्हाला त्यांनी पोलिसांनी पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं, सुरुवातीला नोटीस दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या या अटी आहेत आणि तुम्ही अशा शर्तींच्या आधारे हा कार्यक्रम घ्यायचा. याचा अर्थ काय, परमिशन दिली. दुसरं, ते आमच्या घरी आले जेव्हा आम्ही तिघे जण होतो, तिघांनाही त्यांनी नोटीस दिली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो आहे, याच्यानुसार तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रक्षोभक बोलता येणार नाही वगैरे अशी नोटीस दिली वागळे सरांना.
वागळे सरांना
मग वागळे सरांना नोटीस का दिली? याचा अर्थ प्रक्षोभक बोलता येणार नाही म्हणजे बाकीचं बोलता येणार अशी नोटीस आहे, म्हणजे याचा अर्थ कार्यक्रमाला परवानगी आहे. आणि दुसरी गोष्ट, जर एखाद्या खाजगी ठिकाणी खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम होत असेल तिथे पोलिसांचा संबंध काय? जर बाहेर रस्त्यावर ते लोक राडा करत असतील तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट करायला पाहिजे होती. मगाशी जसं विश्वंभर आणि निखील वागळे सर म्हणाले की त्यांनी जर धमकी दिलेली आहे, कोण तो, त्याचं नाव काय, धीरज घाटे, मग धीरज घाटेला आतापर्यंत अटक का केली नाही?
धीरज घाट,
कारण त्यांनी जशी धमकी दिली तसं करून दाखवलेलं आहे आणि आपण असं करू शकतो पोलिसांच्या मदतीने असा त्याचा विश्वास आहे. त्यामुळे धीरज घाटेंना अटक व्हायला पाहिजे. गृहमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी होऊ शकतील तर लोकशाही आहे, नाही तर कशाची लोकशाही? ठोकशाही यांनी रस्त्यावर आणलेली आहे. आणि मगाशी जीव मुठीत धरून आम्ही बसलेलो होतो, मागून काच फोडली, काच फोडल्यावर ते मागून लाठ्या घुसवण्याचा प्रयत्न करत होते. निखील वागळे सरांना मी असं दाबून ठेवलं, त्याची खाटी वरून अशी घातली. नंतर बाजूच्या सगळ्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला, समोरून त्यांनी परत काचा फोडण्याचा प्रयत्न केला. हा सगळा जो गुंडागिरीचा प्रकार आहे याच्यामध्ये मला असं वाटतं की पोलिसांनी आता अरेस्ट करण्याची गरज आहे. आम्ही समजू शकतो की क्राईम ब्रँचचे पोलीस होते, साध्या वेशात होते, काही जण गणवेशामध्ये होते, पण जास्तीत जास्त जण हे साध्या वेशात होते. त्यामुळे आम्हाला ही पण माहिती उद्या पाहिजे आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये कोण कोण ड्युटीवर होते, साध्या वेशात किती होते, गणवेशात किती होते, या सगळ्यांची माहिती, त्यांचे नावं, बक्कल नंबर हे सगळे आम्ही मागणार आहे.
तुम्ही आता लगेच इथून पोलीस स्थानकात जाऊन तक्रार, गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहात का?
हे बघा, पोलिसांसमोर जेव्हा दखलपात्र गुन्हा घडलेला आहे, आम्ही कशासाठी तक्रार दाखल करायची?
पोलिसांनी स्वतः घ्यायला.
पोलिसांनी स्वतः कंप्लेंट व्हावं, त्यांनी दाखल करावं, आमचे स्टेटमेंट घ्यावे, आम्ही स्टेटमेंट देऊ त्यांना.
पुणे पोलिसांचं फेल्युअर आहे का सगळे? पुणे पोलिसांचं फेल्युअर आहे.
Absolutely yes.
Pune पोलिसांचंच नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आपण पाहिलं चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये पाच खून झालेले आहे आणि घरात घुसून एफ बी लाईव्ह करताना वेगवेगळ्या प्रकारे लोकांना मारलेलं आहे. त्यामुळे आणि पोलीस स्टेशनमध्ये मारलेलं आहे, म्हणजे हे काय सुरू आहे सगळं? त्यामुळे आमच्यासारख्या लोकांनी जगायचं नाही का? आम्ही कशाबद्दल बोललो? लोकशाहीबद्दल बोललो, संविधानाबद्दल बोललो, आंबेडकर आंबेडकरांबद्दल बोललो, गांधींबद्दल बोललो, का नाही बोलायचं आम्ही या सगळ्या गोष्टींबद्दल? आणि अशा प्रकारे दहशतवाद जर निर्माण केला जात असेल तर मला वाटतं की बेकायदेशीरता आहे, संपूर्णपणे असंवैधानिक अशा प्रकारचं राज्य इथे अस्तित्वात आलेलं आहे.
पहिला दगड जो आला तो कोणत्या पहिला
मागच्या बाजूनी मागच्या बाजूनी आला, प्रभात रोडला आला.
सर, तुम्ही म्हटलं का मी माफ केलं, एवढा हल्ला होऊनही तुम्ही म्हणताय की मी त्यांना माफ केलं.
मी त्यांना माफ केलं याचा अर्थ असा होतो की ते जे गुन्हेगार आहेत त्यांना कळत नाही आपण काय गुन्हा करतोय, पाप काय करतोय कळत नाही.
आणि कोणासाठी करतोय.
हे निखिल वागळेला मारण्याचं पाप नाही. निखिल वागळे मेला, एक पत्रकार मेला, तिथं व्यक्ती मरत नाही, ती तो विचार त्या वेळेला तो मारायचा प्रयत्न करतात. पण दाभोळकर गेले, पानसरे गेले, तरी विचार टिकलेला आहे. त्यांना माफ करतो कारण त्यांच्या मूर्खपणाबद्दल. हा सत्ताधारी पक्ष आहे देशातला, भाजप सत्ताधारी पक्ष आहे आणि ते असं म्हणतात की आम्ही सर्वात मोठा पक्ष आहे. हा सर्वात मोठा राक्षसी पक्ष आहे, हुकुमशाही पक्ष आहे, हे लक्षात घ्या.
आणि पोलिसांना आज माहीत झालेलं आहे की आमची बाजू काय आहे. चार तास ते आमच्यासोबत होते आणि म्हणून आम्ही आता म्हणू शकतो की ये अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, हे आम्ही म्हणू शकतो. ते दबावाखाली वागले हे मान्य करावं लागेल, पण ते त्यांना आता कळलेलं आहे की हे चांगले लोक आहेत, आम्ही काही वाईट लोक नाही आमच्यावर हमला करण्यासाठी. आणि कोणी राजकीय व्यक्ती आणि राजकीय गुंड असे हमला करत असेल त्यांना त्वरित अटक करायला पाहिजे.
सर, गाडीचं नुकसान आम्ही पाहिलं, तुम्हाला कोणाला काही इजा झाली का? गाडीत जे होते त्यांना कोणाला काही?
ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर यांची गाडी संपूर्णपणे फोडण्यात आलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की पोलिसांनी त्याचा पंचनामा करावा आणि जे गुंड याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्याकडून त्यांना पैसे वसूल करून द्यावे.
इथून पुढच्या काळामध्ये सर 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 इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला म्हणजे निर्भया बनू हे अभियान काही इथेच थांबणार नाही, पुढे जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा हा धोका कायमस्वरूपी टळला असं म्हणता येणार नाही. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये एक तर म्हणजे तुम्हाला स्वतः संरक्षण घ्यावं लागणार किंवा संरक्षणाची काहीतरी व्यवस्था खबरदारी घ्यावी लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सरकारकडे
आम्हाला असं वाटतं की निपक्ष असलेले चांगले पोलीस असतील, त्यांना स्वतः वाटत असेल त्यांनी आजच्या या घटनेचा अहवाल तयार करावा आणि आम्हाला संरक्षण देण्याची गरज वाटत असेल तर त्यांनी द्यावी. आम्ही स्वतःहून संरक्षण मागायला जाणार नाही.
मी तर पूर्वीच संरक्षण नाकारलेले दाभोळकर केसमध्ये, कारण माझा पोलीस आपल्याला वाचवतात यावर विश्वास नाही. आज ते सिद्ध झालंय, आज ते सिद्ध झालंय. पोलिसांचा रोल संशयास्पद आहे, त्यामुळे मी पूर्वीच दाभोळकरांच्या वेळेला संरक्षण नाकारलेलं आहे. मारू द्या, ठार मारू द्या, काय काय आहे ना, काय मारायचंच आहे ना. एवढे आम्हाला का भीतात? आम्ही काय बोलणारे लोक आहोत, लिहिणारे लोक आहोत, पत्रकार आहोत, कार्यकर्ते आहोत, का हे घाबरतायत मला सांगा ना. कारण हे यांनी लोकशाहीची हत्या करण्याचं पाप केलेलं आहे, लक्षात घ्या. ही आज जी झाली आहे ना ती आम्ही वाचलो नशिबाने, पण ही लोकशाहीची हत्या आहे आणि हा फॅसिस्ट पक्ष आहे, लक्षात घ्या. मला असं वाटतं लोकांमध्ये जाऊन आम्ही प्रबोधन चालू ठेवणार आणि या फॅसिस्ट पक्षाला मतदानाच्या मार्गाने धडा शिकवण्याचं काम करणार.
पुण्यातल्या सभेविषयी बोलताना
तुम्ही सातत्याने सर सर तुम्ही सा- तुम्ही सातत्याने सभांमधून महाविकास आघाडीला निवडून द्या अशा पद्धतीचं आवाहन करत असतात, त्यामुळे कदाचित हा राग त्यातनं व्यक्त केला गेला.
Let them assess the threat.
असेल कदाचित, आम्ही पॉलिटिकल भूमिका घेतली आहे निर्भय बनवून.
हा, आणि एक फक्त ऍडिशन त्याच्यामध्ये, महाविकास आघाडी फक्त नाहीये त्याच्यामध्ये, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी जे ते घटक नाहीत पण इंडियाचे घटक आहेत. इंडियाच्या सगळ्या घटक पक्षांच्या आम्ही उघडपणे सोबत आहोत. आमची ती राजकीय भूमिका आहे, आम्ही ती काही लपवून नाही.
आणि आम्ही यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जेव्हा सत्ते सत्तास्थानी होतं त्यांचं विश्लेषण केलेलं आहे, शिवसेनेवर टीका केलेली आहे. त्या लोकांनी कधी आमच्यावर हमला केला नाही, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसनी. ती लोकशाही भारतात असायला पाहिजे. तुम्ही तुमचा राजकीय पक्ष चालवा, आम्ही संविधान चालवू आणि आम्हाला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे. पण आजच्या हमल्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपचा पुण्यातून सुपडा साफ होणार.
सर, मुख्यमंत्री मुख्यमंत्री या संदर्भात काही भूमिका घेत नाही. मुख्यमंत्री जबाबदार नाही आहेत का?
मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहेत, मुख्य बिलकुल मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहेत, अजितदादा सुद्धा जबाबदार आहेत. एक त्यातला एक गुंड अजितदादांच्या पक्षातला गुंड होता, अजितदादा सुद्धा जबाबदार आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहेत. पण गृहमंत्री म्हणून जबाबदारी ही फडणवीसांची, फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
मुख्यमंत्री सातत्याने म्हणतायत की
चला म्हणा,
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की निखिल वागळे तारतम्य सोडून बोलतात, त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होतात. मात्र जी घटना घडलेली आहे ती चुकीची आहे, या घटनेचा मी निषेध करतो असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं.
सिन्नर घटनेनंतर ते असंच म्हणले होते. सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं, पण शहराध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही, तालुकाध्यक्ष. इथे सुद्धा ते धीरज घाटेंना काढतात का नाही हे पाहिलं तर फडणवीस प्रामाणिक आहेत की नाही हे कळेल. फडणवीसांनी नुसतं बोलू नाही, कृती करून दाखवावी.
आणि एक एक मिनिट एक मिनिट देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत आणि तारतम्य सोडून बोलतात, आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले, महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या आहेत.
मागणी करतोय मी.
गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला, दंगल उसळली. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पूर्वी ते मुख्यमंत्री होते. निखिल वागळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी पक्षनेते असताना? तारतम्याचा अर्थ काय? मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत ते? तेव्हा मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर चूक समजा काय समजा त्यांनी त्यांना न पटणारं स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का?
हे तारतम्य आहे.
म्हणजे ठार करायला माणूस पाठवली हे देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे. आणि ते आता निषेध करतायत. कसला निषेध करतायत? तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते आहेत म्हणून. आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत. कोणतं मानकर वगैरे कोणी होते ना, मग
मानकरचा मुलगा आता.
दीपक, सातत्याने मुख्यमंत्री म्हणतात की सामान्यांचं सरकार आहे, मग सामान्यांवरती अशा पद्धतीने हल्ले राजरोसपणे सुरू आहे, मग मुख्यमंत्र्यांची जबाबदारी नाही आहे?
मग मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहेच ना, असं काय करता?
सा सामान्य विमानं काही नाही, हे ईडीचं सरकार, ईडीच्या धाकाने आलेली, याचा सामान्य माणसाचे काही संबंध नाही
काय सुटलाय
कधीच.
सगळा स्वतःवरचा पण आणि सरकारवरचा पण, लक्षात घ्या.
चलो.